नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. याच्या पहिलेचा व्हिडिओ आलेला आहे, तो नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ सगळा कळेल. तर गोव्यामधला आमचा आहे ना हा आज तिसरा दिवस आहे. तर सुरुवात तर खूप छान झालेली आहे. सकाळी सकाळी ना आम्ही बीचवर आलेलो होतो, छानपैकी निवांत बसलेलो होतो, फोटोज वगैरे काढले. आता हे पाण्यात <laughs> वगैरे गेलेले आहे. रुचिकाने मी मस्त आहे ना, सुरुवातीला आम्ही दोघीच आलेलो होतो बीचवर. तर याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना मी सगळं काही आहे ना, म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये मी सगळं काही शेअर केलेलं आहे. सो नक्की जाऊन बघा मागचा ब्लॉग, म्हणजे तुम्हाला कळेल. सो छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं की आज आहे ना आमचा लग्नाचा वाढदिवस आहे. सो आहे ना आज आम्ही छान असा सेलिब्रेट करणार आहोत. कसं काय ते तुमच्यावर मी शेअर करणारच आहे. आणि थोड्या काही गोष्टी तुम्हाला आहे ना थंबनेलवरनं तर कळालेच असणार आहे काय झालं ते. सो आहे ना आता आहे ना म्हणजे आम्ही ना सुरुवातीला आहे ना थोड्या वेळ बीच वगैरे वगैरे बसलो आणि त्याच्यानंतर आहे ना नेहमीप्रमाणे आहे ना आज नाश्त्याला आम्ही आनंदमध्येच गेलो, कारण की आज होता मंगळवार आणि व्हेज दिवस, त्याच्यामुळे ना आज सगळं काही व्हेज असं खायचं होतं. तर त्याच्यामुळं म्हटलं पहिले ना सुरुवातीला आहे ना आनंदमध्येच जाऊन आपण नाश्ता करूया. आणि कालचंच मेनू आम्ही परत रिपीट केलेला होता. सो मग मी तो काही तिथला आहे ना व्हिडिओ असं काही घेतला नाही. आणि त्याच्यानंतर मग रूमवर वगैरे आलो, फ्रेश वगैरे झालो. म्हटलं आज आहे ना खरेदीला बाहेर जाऊया. म्हटलं कसं आपण दरवेळेस खरेदी असं काही करत नाही, पण नवीन नवीन वस्तू आलेल्या असतात मार्केटमध्ये, म्हटलं ते बघूया आणि जर आवडल्या तर मग घेऊया. तर असं रुचिकाचं माझं ठरलेलं होतं. त्याच्यामुळे मग आम्ही निघालो, पण थोडंसं असं पावसाची सुरुवात झाली आणि नंतर पुढे जाऊन तो जास्त प्रमाणात पडला. ते पुढे तुम्हाला व्हिडिओ कळेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आहे ना थोडंफार असं फिरत होतो आम्ही दोघीजणी आणि ज्या आवडल्या गोष्टी त्याच घेतल्या. सुरुवातीला एक दोन मॅग्नेट घेतले, ते तुम्हाला आहे ना नंतरून मी घरी गेल्यानंतर दाखवेलच काय घेतलं ते. आणि नंतरून आहे ना आम्ही दोघीजणींनी ना म्हणजे शॉपिंग, आणि यांना आहे ना गाडीत बसवलेलं होतं, कारण की पावसाची ना सुरुवात खूप झालेली होती त्याच्यामुळे. तरी पण आहे ना यांनी ना त्या दोघांना आहे ना काही ना काहीतरी घेऊन दिलंच, बंदूक आणि ते त्यांचं बंदूक खूपच आवडतात त्यांना, त्याच्यामुळे बाकीची खेळणी तर लहान मुलांचं असतंच, काहीतरी द्या घेऊन. सो मग आम्ही ना नंतर पर्स वगैरे बघितले, तर मला आहे ना हँडबॅग वगैरे घ्यायच्या होत्या खरंच, तर त्या बघितल्या आणि रुचिकाला एक घेऊन दिली मी. आणि मी दोन घेतल्या आहेत खरं तर. आणि कोणत्या घेतल्या ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर नक्की शॉपिंग दाखवेल मी काय घेतलं आहे ते. तर छान. आणि मी खरं सांगते म्हणजे ऑनलाईन आणि इथं म्हणजे इथं तरी कमी आहे प्राईस, पण ऑनलाईन खूप प्राईज आहे अशा पर्सची वगैरे. सो मा मी तर खरं म्हणेल, जर तुम्ही गोव्याला जर आल्या ना तर नक्की ना या हँडबॅग आणि पर्स नक्की खरेदी करा. खरं ऑनलाईनपेक्षा खूप स्वस्त आहे. सो मग आता इथे हे तिघंजणं बघत होते, बघू शकता तुम्ही. आणि रुचिका मला सांगत होती, बघ आई पाटील नावाची नेम नेमप्लेट आहे, तर बघू शकता तिथे, ते तुम्हाला दाखवते. तर असं काही थोडंफार अशी खरेदी वगैरे केली आम्ही. आणि खरेदी आणि ते झाल्यानंतर आहे ना मग दुपारचं जेवणाचं आहे ना आम्ही ना परत एकदा आहे ना व्हेज हॉटेलमध्येच गेलो, कारण की मंगळवार असल्यामुळे आणि मंगळवारी आम्ही कसं नॉनव्हेज खात नाही. सो मग व्हेज खाल्लं आणि ते काही मी शूट वगैरे केलं नाही. आणि त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही गेलो रूमवर गेलो आणि म्हटलं मग पाऊस थांबेल असं काही एवढा येणार नाही. आणि त्याच्यानंतर मग कसं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन वगैरे करूया. सो ह्या अर्थाने मग आम्ही रूमवर वगैरे गेलो आणि थोड्या वेळ आराम वगैरे केला. सो पाऊस काही थांबायचं काही नावच घेत नव्हता. मग म्हणजे सगळं सेलिब्रेशनवर आहे ना खरंच आहे ना विरजण पडलं असं म्हणू शकता तुम्ही. पण मग आम्ही एवढं केलं की म्हटलं डिनर छान ठिकाणी करूया आपण, एवढा प्लॅनिंग मग आम्ही केला. बाकीचा जो काही प्लॅनिंग होता तो सगळा काही विस्कटला खरं तर, नाहीतर आहे ना खूप छान असा प्लॅन केलेला होता. आणि कसं आमची ना विसावी ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यामुळे म्हटलं वेगळं काहीतरी करायचं होतं. सो पावसाने सगळं काही विरजण टाकलं. तर म्हटलं जाऊन द्या, छानपैकी ना डिनर तरी करूया म्हणून मग आम्ही ना नंतर मग आवरलं वगैरे कसं तरी भिजत वगैरे <laughs> टॅक्सीमध्ये बसलो. आणि मग आहे ना छानसं असं आहे ना मी रेस्टॉरंट आहे ना पहिलेचच आहे ना बुक करून ठेवलेलं होतं. फ फर्जी नाव होतं त्याचं, म्हणजे फर्जी बीच असं नाव होतं खरं. सो मग तिथे गेलो आम्ही, छान असं डिनर वगैरे झालं. ते काही तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता खूप छान. पण पाऊस इतका पडत होता ना, पण डिनर छान असं काही झालेलं आहे. सो आता ते तुम्ही बघू शकता. आणि ना हे हॉटेल आहे ना इतकं छान आहे ना, म्हणजे आतमध्ये आल्या आल्याच आहे ना इतकं ग्रीनरी, आणि त्याचबरोबर आहे ना इथे आतमध्ये ना महादेवांचं मंदिर होतं. खरं सांगते इतकं छान वाटत होतं ना, आणि त्यात आहे ना पाऊस पडत होता तर ते अजून छान वाटत होतं खरं. तर आहे ना इतकं मस्त असं हॉटेल आम्ही बुक केलेलं होतं, पण शेवटी <laughs> पाऊस. खूप छान आहे, पण पावसाने आहे ना खरंच सगळं हे झालं. हम्म, करते करते.
आणि ह्या हॉटेलची खासियत म्हणजे नावाप्रमाणेच बीच आहे. म्हणजे ना रेस्टॉरंटच्या बाहेरच आहे ना असं आहे ना बीच लागूनच आहे म्हणजे रेस्टॉरंट असं म्हणू शकता तुम्ही. सो आता तुम्हाला जे हे मी दाखवते ना हे पूर्ण काही बीच आहे. तर म्हणजे हे बीच आणि हे सगळं काही सीटिंग अरेंजमेंट वगैरे बघूनच आहे ना मी खरंच आहे ना इथे आहे ना म्हणजे संध्याकाळचं जे ॲनिव्हर्सरीचं जे सेलिब्रेशन आहे ना ते हे बघूनच आहे ना मी इथं आहे ना बुक केलेलं होतं. सो पण आता <laughs> परत एकदा पावसामुळे, पण आता हे म्हटले की नाही आपण आहे ना थोडंफार जाऊ बीचवर, पण पाऊस पडत होते हे काय ऐकत नाही, म्हणजे ऐकत नव्हते की नाही मला म्हणजे आपण आहे ना फोटोज वगैरे थोडंफार काढूया आणि बीचवर जाऊ. पण रुचिकाचं ना आमच्या दोघींचं चालू होतं की नाही बाबा आमचे ना केस ओले होत आहेत. नाही खरं पावसामध्ये ना केस ओले झाल्यानंतर ते एकदम चिपकू चिपकू होऊन जातं, म्हणून त्यांना आहे ना म्हणजे आम्ही दोघी पण आहे ना हे करत होतो की नको म्हणून आपण आतमध्ये जाऊ, पण त्यांनी काही ऐकत नव्हते खरं. मग एक दोन फोटो वगैरे काढले, त्यांचं ऐकलं थोडंफार. सो मग आतमध्ये येऊन आहे ना आम्ही छान असं सेलिब्रेशन केलं. आणि खरं सांगते इतकं छान हॉटेल आहे, मस्त अशा वाईब्स आहे. त्याचबरोबर जर पाऊस जर नसता पडला ना छान असं आहे ना म्हणजे अजून छान असं सेलिब्रेशन अजून करता आलं असतं. तर बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे. तर छान झालं म्हणजे डिनर वगैरे आमचं छान झालं. थोडंफार जे सेलिब्रेशन करायचं होतं आम मला ते केलं, पण म्हणजे जसं आम्ही ठरवलेलं होतं तसं नाही झालं, पण झालं. तर त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही घरी आलो आणि तुम्ही बघितलं म्हणजे पाऊस वगैरे पडत होता त्याच्यामुळे मग कसं काही शूट वगैरे केलं नाही. आणि मग आता हा आहे दुसरा दिवस. तर सकाळी परत एकदा आम्ही बीचवर गेलो. म्हणजे आज आहे ना सकाळी थोडंसं ऊन पडलेलं होतं म्हणून या दोघांना आहे ना बीचवर खेळायचं होतं, बघू शकता तुम्ही. सो मग परत आहे ना थोडंसं ऊन पडलेलं होतं, पण एक थोडंफार पाऊस पडतच होता, पण म्हटलं यांना खेळायचं होतं. आणि मग आम्ही ठरवलं की ना, आणि आज आहे ना दिवसभरात खूप असा पाऊस सांगितलेला होता गोव्याला, तर त्याच्यामुळे मग आम्ही दो निर्णय घेतला असा की मग आपण आहे ना अजून आम्ही कसं एक दिवस अजून राहणार होतो गोव्याला. सो मग ते आम्ही कॅन्सल केलं, कारण की पाऊस आहे ना सगळीकडं खूप असं सांगितलेला होता. आणि याच्यानंतर आम्ही उटीला जाणार होतो गोव्यानंतर. सो मग आम्ही काय केलं, कॅन्सल केलं म्हणजे आम्ही हा जो प्लॅनिंग होता तो, कारण की पाऊस सगळीकडं खूप सांगितलेला होता म्हणून मग आम्हाला रिस्क घ्यायची नव्हती. त्याच्यामुळे मग जो उद्या आम्ही गोव्यावरनं उटीला जाणार होतो ते सगळं काही आम्ही असं कॅन्सल केलं. आणि मग आजच्याच दिवशी मग आम्ही ना संध्याकाळी आहे ना तिकीटं बुक केली आणि मग घरी आलो. हे काही तुम्हाला थोडंफार पुढे कळेलच म्हणजे.
पण ठीक आहे, छान आहे. ऊन पण लागतंय आणि त्यात हे पण आहे. आणि मुलं एन्जॉय करतायत, बस अजून काय पाहिजे. चला.
तो कुठे आहे श्रीपाद सरका? हे ना रुचिका आणि श्रीपादला सारखं आहे ना बीचवरून घेऊन होत घेऊन येत होते आणि ते तिघं पण आहे ना परत सारखे सारखे तिथं पाण्यामध्ये जात होते, कारण की पाऊस चालू झालेला होता आणि लाटा आहेत ना खूप अशा मोठ्या मोठ्या येत होत्या. सो हे म्हणत होते अरे चला आता आपण आहे ना नाश्ता करायला जाऊ, पण ते काय ऐकत नव्हते, सारखे ना पाण्यामध्ये जात होते. त्यांना खरंच मज्जा येत, म्हणजे कसं आता वर्षातून आपण एकदा वगैरे असं जातो आणि छान असं वाटतं, म्हणून ते काय त्यांचा पाय काय तिथून निघत नव्हता. त्याच्यानंतर मस्तपैकी ना मी छानशा अशा रेस्टॉरंटमध्ये ना नाश्ता करायला गेलो गेलो. खूप छान होतं खरं सांगते मी इथलं, म्हणजे जे आपण आम्ही जे नाश्ता केला तो तर आहे ना मस्त असं झाले नाश्ता. आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही गेलो, म्हणजे ना हां मला एक सांगायचं होतं इथलं खरं तर मेन म्हणजे तर इथलं चीज केक आणि बाकीचे जे केक आहे ना ते खरं सांगते इतके म्हणजे अप्रतिम होते. मला ची चीज केक आहे ना आहे तो तर खरंच आहे ना खूप म्हणजे खूप आवडतो आणि इथला इतका छान होता ना, तुम्हाला ना मी रेस्टॉरंटचं नाव पण दाखवलं. सो नक्की जा इथे. आणि त्याच्यानंतर मला मेन म्हणजे मी गोव्याला आली आणि म्हापश्याला गेली नाही असं कधीच होत नाही, आणि कारण की मी तिथलं आहे ना भरपूर अशी खरेदी करत असते. सो मग पाऊस खूप पडत होता, पण मी तरी पण त्यांना म्हटली नाही, म्हटलं आपण आहे ना एकदा का होईना जाऊया, कारण की मला कसं आमसूल, चिंच आणि आमसूलचं जे पाणी असतं म्हणजे आपण कोकम सरबतचं जे पाणी असतं ना, सो ते घ्यायचं होतं मला. कसं वर्षभर आहे ना मग ते जातं मला.
दोघींनी पण आहे ना आम्ही ना रेनकोट घेतले. रुचिका कुठे आहे? हां, कारण यांना आहे ना तिघांना गाडीत बसवलंय आणि आता आलोय म्हापशामध्ये थोडीफार शॉपिंग करायला, कारण की मग संध्याकाळी जाणार पण आहे आणि ते छत्री पकडून काही शॉपिंग होणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं मस्तपैकी रेनकोट घेतले, शंभर शंभर रुपयाला भेटलेत. तर चला आता आहे ना दाखवते मी. पावसात मोबाईल होतोय ओला. चल चल बेटा, चल बेटा पुढे.
तर आता इथून आहे ना मी आमसूल घेतले आणि हे आमसूल आहे ना छान असे वर्षभर टिकतात खरं, आणि नंतर आहे ना आपण फ्रीजमध्ये जरी ठेवले ना तरी छान राहतात. तर आता इथे मी ना आमसूल घेतलं, त्याच्यानंतर मग मला चिंच घ्यायची होती आणि म्हणजे थोडंफार असं भरपूर असं काही घ्यायचं होतं, पण आहे ना काय झालं पावसामुळे ना त्यांनी ना बऱ्याचशा गोष्टी झाकून ठेवलेल्या होत्या. आणि मग मी पण आहे ना नंतरून आहे ना मला काही शूट करता येत नव्हतं, कारण की ना मोबाईल ओला होत होता, त्याच्यामुळे मग जेवढं शक्य होईल ना तेवढंच आहे ना मग मी ना शूट केलं. तर बघू शकताय ना या पद्धतीने ना ते असं सगळं काही ना झाकून ठेवलेलं होतं. तर आता इथून आहे ना मी चिंच घेतली. चिंच खरं तर आहे ना मला जुनी घ्यायची होती, जे मीठ लावलेली असते बघा, तर ती काही भेटली नाही, नवीनच भेटली मग म्हणून आहे ना मग मी तीच घेतली. सो थोडीफार अशी खरेदी झाली, ती घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. आणि पाऊस असा भरपूर काही पडतोय आणि मग आम्ही दोघांनी जो डिसिजन घेतलेला होता ना तो योग्य होता, खरं सांगते मी, कारण खूपच असा पाऊस पडत होता. आणि त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही ना म्हणजे हो रूमवर आलो आणि नंतर चार पाच वाजता आहे ना भूक लागलेली होती. आणि मग न म्हणजे कसं आम्हाला आहे ना रात्री अकरा वाजता बस होती, त्याच्यामुळे म्हटलं मग आत्ता आहे ना आपण थोडंफार खाऊया आणि नंतर मग जाताना जेवण वगैरे तर होणारच होतं. सो <laughs> जे मी ना दुपारी जे रेनकोट घेतलेले होते ना ते या दोघांना मी घातले, तर बघू शकता कसे दिसत आहेत ते.
जादू बरं चल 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 चल. आदित्य बघ ना, जादू येल्लो असतो, येल्लो कलरचा घालतो.
जादू ब्लू असतो. हा, येल्लो येल्लो रेनकोट घालतो तो येल्लो.
काकाच आहे का ते? बाबान काका आहे का?
नाही.
नाही. मॅडमजी आपल्याला आता घरी घरी
काढायचं.
वेगळा गेलाय का? French fries boys.
तर चला छान असा नाश्ता वगैरे झालेला आहे. म्हणजे कसं आता डायरेक्ट आहे ना रात्री जेवण करायचं, म्हणजे जेवण पण कसं म्हणजे गाडीत आप अकरा वाजता गाडी आहे, त्याच्या एक अर्धा पाऊण तास पहिलेच आहे ना जेवण वगैरे करून लगेच बसमध्ये बसणार आहोत. कारण की म्हणजे स्लीपरच बस आहे म्हटल्यानंतर ह्यांचं लगेच झोपायचं वगैरे म्हणून आहे ना असं ठेवलेलं आहे आम्ही. आणि तुम्ही समुद्र बघू शकतात किती मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत, कारण की पाऊस भरपूर असा झाला रा रात्रभरात आणि त्याचबरोबर दिवसभर आज भरपूर असा पाऊस झाला, त्याच्यामुळे पण छान असं वाटत होतं. आणि हे तिघंजणं मस्त असे खेळत होते बीचवर.
काय करा नाही. चला आता चला. फेकू नको ना श्रीपत, खराब होईल ना.
पकड ना मम्मी.
खराब होतील ना ते, न्यायचे आपल्याला. चला, आजचा शेवटचा दिवस बीचवरचा.
तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते मी. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया मग आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.